आ, हो आता मला पाहायला वेळ मिळाला नाही ते सगळे भाषण आता मी मिळाल्यावर कारण मी कर्डिले साहेब आपले शिवाजीराव करडिले आमदार आमचे अचानक ते वारले आणि इतके जिव्हाळ्याचे संबंध होते तर मी त्यांच्या परिवाराबरोबर होते त्यांच्या अंत्यदर्शनासाठी गेले होते पण आता हे होणारच आहे तर मला वाटतं भुजबळ साहेबांनी पूर्वीही असे मेळावे केले होते आणि त्यांची बाजू त्या मेळाव्यातनं त्यांनी मांडली असावी दोन समाज विभागले जातात असं आपल्याला आता ते याच्यामुळे वाटते असं नाही त्याची सुरुवात पूर्वीच झालेली आहे हा तर आता ह्याला कुठेतरी एक कुणीतरी स्वर्ण मध्ये साधणारा मिळेल तर मिळेल अंगावर आले तर सिंगावर घ्या ओबीसी वज्रमुख दाखवून याच्यावर मी काय म्हणायचो कोणत्याही भाषणांवर मी बोलत नाही बोलू शकते पण मी बोलत नाही मी दुसऱ्यांच्या भाषणावर कधीही टिप्पणी केली नाही आयुष्यात तुम्ही बघा माझा रेकॉर्ड तर कोणी इतके भाषण करतात सगळीकडे लोक नेते तुम्ही मीडियावाले कोणी प्रेस घेते प्रत्येकावर आम्ही कशी टिप्पणी करणार ते भाषण मी त्यांचं ऐकलं नाही पण ते भाष चांगले वक्त आहेत तर काय चांगलं बोलले असले तर चांगलंच आहे फोटो छापला म्हणून मला नावं नाही म्हणले म्हणून कुणाचा फोटो छापला अच्छा काही ना मला वा वाटलं ने मला नाही माहित मी बघितलंच नाही कार्यक्रम राधाकृष्ण विखे पाटील यांना सोडणार नाही असं पण दुर्बड म्हणाले मी कार्य भाषणच नाही पाहिले मी पहिल्यांदाच सांगितलं तुम्हाला कि मी भाषण नाही पाहिले आणि पाहिले तरी मी काही त्याच्यावर लगेच प्रेस घेऊन रिॲक्ट करेन असं माझा प्रवास नाही आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणारच ना आता निवडणुका म्हणजे फटाके फुटणारच आरोपांचे फुटणार प्रत्यारोपांचे फुटणार का असं वाटतं बांध पण फुटतील का मला नाही माहिती तुमचा अर्थ काय शब्दांचे फटाके फुटतील थँक्यू